डोंगरी आहे, दुर्गम आहे आणि काही काही ठाणे प्रभारींना एक वाहन पुरेसं होत नाही, दोन दोन वाहनं लागतात. आणि पिंक स्कुटी ज्या आहेत ते मी गृह विभागाचा राज्यमंत्री असल्यापासून जिल्हा नियोजन समिती साताराच्या माध्यमातून सातारा जिल्हा पोलीस दलाला जो निधी आपण उपलब्ध करून देतो त्यामधून गेली 3 वर्ष मी पालकमंत्री असल्यापासून सातत्यानं ज्या सुविधा लागतात गृह विभागाला, पोलीस दलाला, त्या अत्याधुनिक देण्याचा माझा प्रयत्न आमच्या सगळ्या सहकार्य आमदार महोदयांच्या सहकार्यातनं या ठिकाणी राहिलेला आहे. आज आपण या वर्षीच्या निधीमधनं ती 24-25च्या वार्षिक निधीमधनं जो निधी आपण पोलीस दलाला दिला होता त्यातनं 16 स्कॉर्पिओ गाड्या, या ठिकाणी स्कुटी 10, किती 16 स्कूटीज आणि 3 मोठ्या लक्झरी बस असतात तशा पोलीस व्हॅन्स, मोठ्या बस अशा आपण या ठिकाणी आज पोलीस दलाला सुपूर्त केलेल्या आहेत.
16
वाहनं तर ही आवश्यकता आहेच, कारण आपला जिल्हा बहुतांश भाग हा डोंगरी आहे, दुर्गम आहे आणि काही काही ठाणे प्रभारींना एक वाहन पुरेसं होत नाही, दोन दोन वाहनं लागतात. आणि पिंक स्कुटी ज्या आहेत ते मी गृह विभागाचा राज्यमंत्री असल्यापासून असताना जी महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षेसाठी जे दामिनी पथक या ठिकाणी आपण तयार केलं जिल्ह्यामध्ये, त्यांना पूर्वी आपण मोटरसायकल दिल्या होत्या, पण ह्या स्कूटीज ह्या विशेषतः कॉलेज परिसर, प्रायव्हेट क्लास परिसर किंवा तुमचं गार्डन्स वगैरे, मॉल्स जिथं मुलींचं महिलांचा वावर असतो अशा ठिकाणी या स्कूटीजवरनं काही वेळा सिव्हिल ड्रेसमध्ये, काही वेळा युनिफॉर्ममध्ये हे पेट्रोलिंग करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे. प्लस आधुनिक काही इतर साहित्यसुद्धा आहे जे गृह विभागाला आवश्यक आहे, त्याची खूप मोठी यादी आहे, ते सुद्धा साहित्य आज आपण पोलीस दलाकडे सुपूर्द केलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश पालकमंत्री म्हणून माझा, माझ्याबरोबर काम करणारे आमच्या सर्व इतर 3 माननीय मंत्री महोदय आहेत त्यांचा आणि सर्वच आमच्या जिल्ह्यातल्या मान्य आमदार खासदारांचा हाच आहे की पोलीस दल सक्षम झालं पाहिजे, त्यांना सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजेत, त्यांच्याकडनं चांगल्या रिझल्टची जेव्हा आपण अपेक्षा करतो तेव्हा त्यांना उपलब्ध साधन सामुग्रीसुद्धा चांगली दिली पाहिजे आणि म्हणून तो देण्याचा या माध्यमातून एक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. अजून देखील या वर्षीच्या निधीमधनं असंच किंबहुना याहीपेक्षा अधिक चांगल्या सुविधा, साधनं ही पोलीस दलाला जिल्हा नियोजन समितीमार्फत.